नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील सुनफ्लेक आयर्न अँड स्टील कंपनीच्या बेलगाव अंडरग्राऊंड कोळसा खाणीमुळे घातक रासायनिक जल प्रदूषण आणि वायू प्रदूषण होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रदूषणामुळे मानवी आरोग्यास धोका निर्माण झालाय. कंपनीच्या मालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करून पर्यावरण परवानगी रद्द करण्यात यावी आणि कोळसा खाण तात्काळ बंद करण्यात यावी, अशी मागणी संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राजेश बेले यांनी केलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील बेलगाव अंडरग्राऊंड कोळसा खाणी प्रकल्पामुळे घातक रासायनिक जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या प्रकल्पामुळे परिसरातील मानवी, जलीय, वन्य आणि पाळीव प्राण्यांवर धोका निर्माण झालेला आहे. संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश बेले यांनी या प्रकरणी विभागीय आयुक्त, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हाधिकारी आणि प्रादेशिक अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. कंपनीच्या मालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करून या प्रकल्पाची पर्यावरण परवानगी रद्द करण्यात यावी, तसंच प्रकल्पाला तात्काळ बंद करण्यात यावं, असं निवेदनात म्हटलंय.
चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील बेलगाव येथील अंडरग्राऊंड कोळसा खाणी Sunflag Iron Steel and Cooperative Limited underground मायनिंगद्वारे घातक वायू प्रदूषण होऊन राहिलेले आहे. हा घातक वायू प्रदूषणामुळे तेथील आजूबाजूच्या गावातील नागरिकांच्या आरोग्याला खूप मोठा फटका बसलेला आहे. त्यांच्यावरती याचे दूषित परिणाम होऊन राहिलेले आहे. आम्ही विभागीय आयुक्त यांना तक्रार केलेली आहे, जिल्हाधिकारी साहेब यांना तक्रार केलेली आहे व सदस्य सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, प्रादेशिक अधिकारी तानाजी यादव यांना सुद्धा हा तक्रार दिलेली आहे. आता आम्ही आज विचारणा करण्याकरिता आलो असताना इथे प्रादेशिक अधिकारी तानाजी यादव यांचे टाळाटाळीचे उत्तर दिसलेले आहे. त्या सनफ्लॅग कोळसा खाणीसोबत काय यांची साठगाठ आहे हे आम्हाला माहिती नाही. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे का तत्काळ हा सनफ्लॅग कोळसा खाणीवरती कठोर कारवाई करण्यात यावी व तत्काळ बंद करून तेथील नागरिकांना न्याय देण्यात यावा. संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश बेले यांची मागणी आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.